बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भात. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण हवं आहे. चोवीस डिसेंबरच्या आधी आरक्षण द्या. आरक्षण कायमस्वरूपी कसे टिकणार ते आम्हाला सांगा. टिकणारं आरक्षण घेऊन काय करणार? सतरा तारखेला आंदोलकांचा निर्णय घेणार आहे. मराठ्यांची फसवणूक का करताय हे देखील सरकारने भूमिका स्पष्ट केली पाहिजे, असे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं आहे.
आणि मराठ्यांना आरक्षण दिलं. दुसऱ्या बाजूला तुम्ही ते होणार नाही असं पण बोलताना म्हणताय आणि त्या दृष्टीनं पुढील आंदोलनाची दिशा पण ठरवत आहात बैठका. नेमकं तुम्हाला कळालंय का की चोवीस तारखेपर्यंत ते काही शक्य नाही म्हणून?
नाही नाही, मला काय कळलं नाही, काय नाही. पण चोवीसला कवा बैठक घ्यावा आणि मग कवा तयारी करावं, त्यामुळे आम्ही सतराला गेलो. जरी बैठक घेतली, दिशा जरी ठरवली, चोवीस पर्यंत ते सांगू शकतात आम्हाला द्यायला लागलो तुम्हाला आपलं ठरलेलं प्रमाण, किंवा सतरा तारखेला सांगू शकतात. त्यांना इकडे तिकडे जायला टाइम आहेच ना, आता आम्ही बघतोय ना. मग त्यांना काय इकडे येऊन सांगायला टाइम नाही का सतराच्या आत? आज पंधरा आहे, सोळा, दोन दोन दिवसात कुठं कुठे येऊ शकतात. विमान त्यांच्या जवळच आहेत, टपकून बसायचं आणि यायचं. कुठे एस टीत तिकीट काढायला थोडा टाइम लागू दे त्यांना, म्हणून काय उलचिक बसले की गप्पा गप्पाच इथे येते ते, कथा कथा चर्चा करायची चालले माघारी.
अशी एक आता सध्या चर्चा आहे की दोन वेळा तुम्ही उपोषण केलं या दरम्यानच्या काळामध्ये, तर आता उपोषण नाही तर दुसऱ्याला उपाशी ठेवू असं एक आता मराठा समाज करणार आहे अशी चर्चा आहे. खरं काय खोटं काय?
नाही ते सांगू ना तुम्हाला सतराला, सतराला सांगू सगळं आता. म्हणूनच सांगितलं सरकारला आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही या दोन दिवसात जेवढे मंत्री आले होते मुख्यमंत्री साहेबांच्या वतीनं, अजितदादा पवारांच्या वतीनं आणि फडणवीस साहेबांच्या वतीनं, या मंत्र्यांनी जे आपलं लेखी ठरलेलं आहे त्याप्रमाणे तुमची कुठपर्यंत तयारी आली, आम्ही कुठं म्हणतो तुम्ही देणार नाही त्याप्रमाणे, तुमची तसं देण्याबाबतची तयारी कुठपर्यंत आली सतराच्या आत आम्हाला तुम्ही येऊन सांगा, आम्ही चर्चेला तयार आहे. जर तुम्ही नाही सांगितलं, सतराला जर आता एकदा आम्ही डिसिजन घेतला, तुम्ही किती आले तरी आम्ही ऐकणार नाही.